नमस्कार, तिचा जागरच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या घटनांवरती आपण या बातमीपत्रात नजर टाकणार आहोत. सुरुवात करूयात आजच्या बातमीपत्राला. सांगलीमध्ये उपप्रादेशिक परिवहन विभाग म्हणजेच आरटीओला हक्काची जागा मिळावी यासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली होती. जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ जुना बुधगाव रोडवरील समाज कल्याण कार्यालयाजवळच्या तीन एकरची जागा कायमस्वरूपी मंजूर करून उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विलास कांबळे यांनी आमदार सुधीर गाडगीळ यांचे आभार मानले आहेत. जाऊयात पुढच्या बातमीकडे. सुनील दादासो खाडे, राहणार मांडवा, तालुका खटाव यांच्या म्हशीनं दहा तोळं सोनं गिळंकृत केलं होतं. त्यांच्या घरी नवीन लग्न झालेली मुलगी रक्षाबंधन सणासाठी माहेरी आली होती. गावात चोऱ्यांचं प्रमाण जास्त असल्यानं त्यांच्या मुलीनं स्वतःचे दागिने रात्री झोपताना जनावरांच्या चरावयाच्या पेंडीच्या पोत्यात ठेवलं होतं. परंतु सकाळी त्या मुलीच्या आईनं सदरची पेंड त्यांच्या म्हशीला चरावयाला दिली आणि त्यामध्ये ते दागिने त्या म्हशीनं खाल्ले. त्यातील नेकलेस म्हशीने चघळून खाली टाकला, परंतु पाच तोळ्यांचे गंठन तिने गिळलं आहे. त्यांचं ऑपरेशन वडूज पशुवैद्यकीय दवाखान्यात करण्यात उपायुक्त डॉक्टर नितीन खाडे व त्यांच्या team doctor Tanaji Khade, doctor Prakash Borate, Shri Sable यांनी यशस्वीरित्या करून ते पाच तोळ्यांचं गंठन व्यवस्थितरित्या बाहेर काढलंय. सत्तेवरती येताच धनगरांना आरक्षण देऊ या अभिवचनाचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यांना विसर पडला असून याचा निषेध नोंदवत यशवंत सेनेनं मुंबई नाशिक रस्त्यावरती चक्काजाम आंदोलन केलंय. धनगर समाजाचा एसटी प्रवर्गामध्ये समावेश करून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी, सोलापूर विद्यापीठाला अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्यात यावं, धनगड नसून धनगर आहे, धनगड जमातच अस्तित्वात नसल्याचा ठराव करून तो पंतप्रधानांना पाठवावा, तसंच धनगर समाजाच्या इतर प्रलंबित मागण्या राज्य सरकारनं मान्य कराव्यात यासाठी राज्यव्यापी आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. याच्याच निषेधार्थ ठाणे, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर, बदलापूर, अंबरनाथ येथील धनगर समाजानं यशवंत सेनेच्या माध्यमातून मुंबई नाशिक हायवेवरील कल्याण भिवंडी बायपास चौकात रास्ता रोको आंदोलन केलं. जाऊयात पुढच्या बातमीकडे. बंदी असलेल्या नक्षलवादी संघटनांशी संबंध असल्याच्या आरोपावरून पाच जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात कारवाई व्हावी यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका देखील दाखल करण्यात आली आहे.
रोमिल थापर, प्रभात पटनाई, सतीश देशपांडे आणि अन्य मंडळींनी ही याचिका दाखल केली असून या याचिकेवरती दुपारी साडेतीनच्या सुमाराला सुनावणी होणार आहे. एल्गार परिषदेतील आयोजनामध्ये नक्षलवाद्यांचा सहभाग आणि आर्थिक मदत असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर आता पुणे पोलिसांनी माओवाद्यांच्या थिंक टँकवरतीच हल्ला केलाय. मंगळवारी देशभरात एकाच वेळी मुंबई, ठाणे, हैदराबाद, रांची, फरीदाबाद, दिल्लीत छापेमारी करून टॉपच्या पाच संशयित शहरी माओवाद्यांना पुणे पोलिसांनी अटक केल्यानं खळबळ उडाली आहे. तेलुगू कवी वरवरा राव, अरुण परेरा, गौतम नवलखा, वर्णन गोन्झाल्विस, सुधा भारद्वाज अशी अटक केलेल्यांची नावं समोर येत आहेत. पोलिसांनी जप्त केलेल्या एका पत्रामध्ये तर नवलखाचा काश्मीरमध्ये फुटीरवाद्यांशी संबंध असल्याचं एकंदरीत समोर आलंय. नक्षल समर्थकांवरची कारवाई म्हणजे लोकांचं लक्ष विचलित करण्याचा डाव असल्याची मुक्ताफळं प्रकाश आंबेडकर यांनी उधळली आहेत. एल्गार परिषदेनंतर भीमा कोरेगाव इथं भयंकर दंगल पेटली होती. या दंगल प्रकरणी आणि त्याआधी आयोजित केलेल्या एल्गार परिषदेशी निगडीत असलेल्या आरोपाखाली मंगळवारी वेगवेगळ्या राज्यामधील पोलिसांनी नक्षल समर्थकांच्या घरावरती छापे मारले. मात्र ही कारवाई लोकांचं लक्ष निव्वळ विचलित करण्यासाठी केली असल्याचा आरोप भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केली. वैभव राऊत, शरद कळसकर, सुधन्वा गोंधळेकर आणि सचिन अणदुरे अन्य काही जणांविरोधात कारवाई करण्यात आली आहे. या सगळ्यांचा सनातनशी संबंध असल्याचं सांगितलं जातं. सनातनच्या लोकांविरुद्ध सुरू असलेल्या कारवाईवरून लक्ष विचलित करण्यासाठी मंगळवारी देशभरात छापासत्र आयोजित केल्याचा आरोप आंबेडकर यांनी केलाय. पुढची बातमी येते अंबरनाथमधून. कॉलेजमध्ये ड्रग्ज विकण्यासाठी जबरदस्ती केल्यामुळे एका बारावीच्या विद्यार्थ्याने लोकल खाली उडी घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन तरुणांना अटक केली आहे. साईनाथ चलवादी, मुरुगन मिशेल आणि अनिकेत गायकवाड अशी अटक करण्यात आलेल्यांची तरुणांची नावं आहेत. हे तिघेही वीस ते बावीस वयोगटातील आहेत. गेल्या शुक्रवारी मोहम्मद झैन या बारावीतील विद्यार्थ्यानं अंबरनाथ जवळील रेल्वे ट्रॅकवरती लोकल खाली येऊन आत्महत्या केली. या प्रकरणी झैनचे वडील झाकीर यांनी कुणीतरी तीन जण झैनला त्रास देत असल्याचं पोलिसांना सांगितलंय. त्यानंतर झैनचा चुलत भाऊ, ज्याला झैन याची सर्व गुपितं सांगायचा, त्याने पोलिसांना साईनाथ छलवादी, मुरुगन मिशेल आणि गायकवाड हे झैनला कॉलेजमध्ये ड्रग्ज विकण्यासाठी जबरदस्ती करत होते, त्यासाठी ते त्याला त्रासही देत होते असं त्यांनी पोलिसांना सांगितलंय. त्यानंतर पोलिसांनी या तिघांनाही ताब्यात घेतलं असून त्यांना मंगळवारी उल्हासनगर न्यायालयात हजर केलं असता त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अभिनेता सचिन पिळगावकर हे गेल्या अनेक वर्षांपासून हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीमध्ये कार्यरत आहेत, पण सध्या ते एका वेगळ्याच विषयामुळे चर्चेत आहेत. चर्चेचा विषय ठरतोय तो त्यांचा युट्यूबवरचा एक नवा व्हिडिओ.
आमची मुंबई the Mumbai anthem हे गाणं सोशल मीडियावरती काहीच दिवसांपूर्वी लॉन्च करण्यात आलंय. युट्यूबवरती शेमारो कंपनीच्या शेमारो बॉलीगोली या अकाउंटवरून सोळा ऑगस्ट रोजी आमची मुंबई the Mumbai anthem नावाचा पाच मिनिटांचा व्हिडिओ अपलोड करण्यात आलाय. या व्हिडिओमुळे सचिन पिळगावकर यांना नेटकऱ्यांनी चांगलंच ट्रोल केलंय. मुंबईच्या जीवनशैलीवरील असलेलं हे गाणं स्वतः सचिन पिळगावकर यांनी गायलंय. या गाण्याची शब्दरचना, या गाण्याचं संगीत आणि या गाण्याचे विनोदी पद्धतीनं करण्यात आलेलं चित्रण यामुळे हा व्हिडिओ सध्या ट्रोल होतोय. या गाण्याची शब्दरचना ही मोहम्मद अकील अन्सारी यांची असून व्हिडिओचं दिग्दर्शन आणि नृत्य दिग्दर्शन बी सी द्रविड यांनी केलंय. तर या व्हिडिओमुळे सचिन पिळगावकर यांनी आतापर्यंत कमावलेली सगळी प्रतिष्ठा पणाला लागल्याचं नेटकर यांनी म्हटलं आहे. जाऊयात पुढच्या बातमीकडे. गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर हे उपचारासाठी पुन्हा एकदा अमेरिकेला रवाना होणार आहेत. येत्या चोवीस तासामध्ये पर्रीकर अमेरिकेला रवाना होणार असल्याची माहिती समोर येते. मुंबईमधील लीलावती हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊन पर्रीकर बुधवारी गोव्याला परतणार असल्याचं मुख्यमंत्री कार्यालयातून सांगण्यात आलं होतं. मात्र आज ते गोव्यातनं परतता पुढील उपचारासाठी तिसऱ्यांदा अमेरिकेला जाणार आहेत. मुख्यमंत्री पर्रीकर बावीस जुलैला संध्याकाळी अमेरिकेहून अकरा दिवसांचे उपचार घेऊन गोव्यात परतले होते. मुख्यमंत्र्यांनी गोव्यात परतल्यानंतर विश्रांती घेणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी विश्रांती घेतली नाही. दाबोळी विमानतळावर दाखल झाल्यानंतर त्यांनी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा अस्थिकलश भाजप नेत्यांकडून हाती घेतला व ते लोकांच्या गर्दीत सहभागी होऊन अर्धा किलोमीटर चालले होते. दुसऱ्या दिवशी त्यांना कॉन्स्टिपेशन झालं, तसंच उलटी होऊन अस्वस्थ वाटू लागल्यानं त्यांना तातडीनं मुंबईच्या लीलावती रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं होतं. पुढच्या बातमीकडे. दिल्लीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक पार पडली. या बैठकीला अजित पवार हे उपस्थित नसल्यामुळे अजित पवार नाराज आहेत का असा सूर कार्यकर्त्यांमधून उमटत होता. अजित पवार बैठकीला नसल्यानं उपस्थितांमध्ये त्यांच्या गैरहजेरीबाबत चर्चा सुरू होती. पक्षातील गटबाजीमुळे अजित पवार हे नाराज आहेत असं काहींचं म्हणणं आहे. या नाराजीमुळे त्यांनी या बैठकीकडे पाठ फिरवल्याचं सांगण्यात येत आहे. अजित पवार हे बैठकीतील गैरहजेरीमुळे होणाऱ्या चर्चा लक्षात घेता विदेशात गेलं असल्याचं काहींचं म्हणणं आहे. बघूयात पुढची बातमी. निवडणूक जिंकण्यासाठी माझ्या आडनावाचा वापर करण्यात आला असा जोरदार घणाघात आम आदमी पार्टीला रामराम करून बाहेर पडलेले पत्रकार आशुतोष यांनी केलाय. आशुतोष यांच्या नव्या ट्विटमुळे जातीच्या राजकारणाचा चेहरा पुन्हा समोर आलाय. लोकसभा निवडणुकीवेळी माझं आडनाव सांगून जातीची मतं मिळवण्याचा प्रयत्न झाला होता असं आशुतोष यांनी ट्विट केलंय. तेवीस वर्षांच्या पत्रकारितेच्या करिअरमध्ये मला कोणी माझी जात, माझं आडनाव विचारलं नाही. मी नेहमी माझ्या नावानंच ओळखला जातो. मात्र दोन हजार चौदा लोकसभा निवडणूक लढवतेवेळी कार्यकर्त्यांशी माझी ओळख करून दिली गेली तेव्हा माझ्या आडनावाचा वापर करण्यात आला. त्याला मी विरोध केला, पण मला सांगण्यात आलं की सर मग तुम्ही जिंकणार कसे, तुमच्या जातीची खूप मतं या मतदारसंघात आहेत. अशा पद्धतीचं ट्विट आशुतोष यांनी केलं आहे.
याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूयात. आमचं बातमीपत्र आपल्याला आवडत असेल तर आमचं बातमीपत्र नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूलाच असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून आमचं बातमीपत्र ताबडतोब आपल्या मोबाईलवरती मिळवा. पुन्हा भेटूयात. नमस्कार.